नमस्कार मंडळी, कर्जतवरून आज मी सासरी जात असताना मी यांना बोलली की आपण नढाळला जाऊया. तर नढाळच्या मंदिरात आम्ही प्रवेश केला. भव्य अशी पार्किंगमध्ये आम्ही गाडी पार्क केली आणि मंदिराच्या मेन गेटमध्ये पोहोचलो.
तर मंडळी, श्री मंदिर पंचायतन महाद्वार, या महाद्वारामधून आम्ही एंट्रन्स केली आणि या पायऱ्यांद्वारे आम्ही वरती आलो. श्री साईबाबा मंदिर आम्हाला सर्वप्रथम भेटले. तर साईबाबांच्या मंदिरासमोर हा खूप भव्य आणि सुंदर असा परिसर होता. हा परिसर बघितल्यानंतर आम्ही साईबाबांच्या मंदिरामध्ये गेलो.
साईबाबांची मूर्ती बघताच मन प्रसन्न झाले. आम्ही दर्शन घेतले आणि पुढच्या मंदिराकडे निघालो. इथले दुसरे मंदिर म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा. गणपती बाप्पाच्या मंदिरात आम्ही प्रवेश केला. तिथे भरपूर गर्दी होती. फोटोज काढले, गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि पुढे निघालो.
पुढे आल्यानंतर इथले तिसरे मंदिर श्री संकटमोचन हनुमान मंदिर. संकटमोचन हनुमानाचे दर्शन घेतल्यानंतर इथले चौथे मंदिर श्री नरेश्वर महादेव मंदिर. महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही
महादेवाचे दर्शन झाले आणि आम्ही पाचव्या मंदिराकडे निघालो, श्री भवानी माता मंदिर. भवानी मातेच्या मंदिरात प्रवेश करताच मूर्ती बघून मला खूप प्रसन्न झाले.
मंदिराचा बाहेरील परिसर हा खूप सुंदर होता. मंदिराच्या बॅक साईडला आल्यानंतर आम्हाला खूप भारी वाटलं आणि मंदिराच्या फ्रंट साईडला या भिंतींवर एक कलाकृती होत्या, ज्या सगळ्या देवदेवतांना दर्शवत होत्या. आम्ही या मंदिराच्या फ्रंट साईडला चालत होतो आणि मंदिराच्या फ्रंट साईडला आल्यानंतर इथून पाचही मंदिरांचं दृश्य खूप भारी आणि सुंदर बघायला मिळतं. नंतर आम्ही बॅक साईडला आलो तर आम्हाला संध्याकाळची वेळ होती, तर आम्हाला इथे सनसेट बघायला मिळाला. नंतर आमची बांडू म्हणजे दर्शू इथे बसली आणि आमचा खूप सुंदर दिवस निघून गेला. Thank you for watching.